आणि आपण हे दोन नवीन आपण रॉड मागवलेत, ह्या रॉडची आपण टेस्टिंग करणार आहोत. एक घे, हे घे, हे बघा आहेत रॉडची साईज बघा किती आहे, एकच फूट आहेत.
हे माझ्या हातात दे.
आणि हे आता आम्ही तिकडे गर्दन्यावर जातो आणि तुम्हाला त्याचे रिव्ह्यू दाखवतो. चला
टेस्टिंग होता होताच बघा फक्त.
ना आल्या,
प्रत्येक बाजू आहेतच ना.
त्यांचा टाइम झाला घरी यायचा. अरे भिजताव कशाला पावसात, हा कशाला भिजताव, मस्त पाऊस.
उड्डाण पूल बघ.
हा उड्डाण पुलावरून सगळ्या बकऱ्या उड्डाण पुलावरून धावत येते. तुम्हाला ती गोष्ट माहिती आहे का? उड्डाण पुलाची गोष्ट माहिती आहे ना, बकरीची गोष्ट. एक बकरी तिकडनं क्रॉस करते, एक बकरी वरनं. आता आपण पुढे गेले, बकरी काय करते बघू. काय रे बकऱ्या काय थांबतात? थांबली रे. ए बसत नाही बकरी. या बकरीला गोष्ट नाही वाटतं माहिती. यायला हे ढेंगत नाही कुठनं चाललं. चला हे बघा सगळा पाणी दिसतंय, सगळं नदीचा पाणी पलटी झालेलं आहे आमच्या इथे. आत्ताच पूर येऊन गेलाय, पण गेलाय पण नाही, पूर आहेच. आणि परत पावसाने जोर धरलाय. आणि या वर्षीची पहिली गांडूल राहुलने पकडली. राहुल तुला कसं वाटतंय पहिली गांडूल पकडली या वर्षीची?
हा पहिले गांडूल पकडून मला एकदम असं असं वाटतंय का मला पहिल्यांदा डायरेक्टच भेटली, नाही तर पहिल्यांदा गांडूल शोधायला गेलो ना तर दरवर्षी पहिली गांडूलच भेटत नाही,
हा <laughs>
पण ह्या वर्षी पहिल्याच झटाक्यात भेटली.
चल. आणि आता स्पॉटवर पोहोचलोय. हे बघा ते तिकडे दाखवा, तिकडं त्या माणसाने तीन कटले धरलं. ते बघा एवढी मोठी साईज आहे का विचारून सोय नाही. हे चला, हे दोन रॉड आहेत, pole Rod. त्यातला पाऊस पण नेमका झाला, पण एक रॉड खोलूया सुरुवात. आणि हा बघा हा लोकांनाचा आहे, एक फिटाचा रॉड. त्याला अशी कॅप असते, काढायची आणि खिशात ठेवायची. आणि यात यात आहे हा रॉड तिसरा. आणि हा बघा किती आठ फूट ओपन झाला.
आता त्याला बांधायचं आपल्याला सूत. त्यासोबत हा होल्डर येतो, तो ज्यावेळी आपण बंद करायचा असतो त्यावेळी त्याला इथं अडकून ठेवायचं. तो नवीनच खोललाय म्हणून त्याला काय आपण बांधला नाही.
त्या काय भेटेल इथं.
आणि हा आहे धागा, तो आपल्याला ह्याला बांधायचा असतो. तो आता नक्की कसा बांधायचा तो समजत नाही आहे, मी ह्याला एक गाठ मारून घेतो. जर कोणाला प पद्धत माहिती असेल हे बांधायची, नक्की कमेंट करून सांगा. सध्या मी त्याला असा बांधून घेतोय. ओके, आपला हा बांधून झालेला आहे. तर हा पूर्ण असा पूर्ण बेंड होता, त्याची आता आपण आह हात शिवाले. तर अशा तऱ्हेने हा आपला एक रॉड रेडी झाला आहे.
स्वरा डोसला ना तिकडे घेऊन गेला.
हे वजनाने एकदम हलके आहेत,
हा त्याच्यामुळे
त्यामुळे काय असा जड काहीच लागत नाही, रिलॅक्स असा जर.
त्याच्यामुळे मी हातात धरले.
त्याच्यामुळे राहुलने हातात धरले नाही, तर राहुल कधीच गलाची काठी हातात धरत नाही. आणि गल काय चल बोलला का पहिला येऊन बसणार. काढलाय नाही,
एवढ्या तुझ्या ह्याच्याकडे थांबलेलो
असं आहे काय?
मी, त्या आधीच लागलेला तो मला.
हाय आणि अथांग प्रयत्नानंतर लय लांब होतं, राहुलने शेवटी एक कटला काढलेला आहे. जरा असं डायरेक्ट काठीने उचलून दाखव, सोड मासा ठेव खाली. आणि हा बघा छोट्या साईजचे मासे आरामात उडवतोय. कसा वाटला तुला फील नवीन रॉडचा?
हा एक नंबर, डायरेक्ट बाहेरच उरवत आहे.
म्हणजे तुटायचा चान्स नाही. जर मोठा असेल तर गल बेंड राहील, मासा तिथंच राहील.
हा
याचा एक फायदा आहे, जर किती मोठा मासा असला तर रॉड बेंड होऊन राहील आणि आपला धागा तुटणार नाही.
आणलाच बाबा, काय नाही याला ठेवायचं कुठं?
हां,
काढू बरं, काढू
काढू
बरं, काढू काय काढू
काढ,
काय नाही नको तुला काय नाही.
मी काढू काय? मी काढू?
अरे
काय होतंय असं?
गंडवू तुला, असं तुलाच लागेल बाबा तो.
असा का उडवतोय डायरेक्ट आणि लागत का नाही?
थांब थांब, खेचू नको, थांब.
नेऊ दे आता, परत टाकलं टाकलं लागलं. अरे असं काय करतोय?
बघ काय करतो.
मित्रांनो, गळाने मासे पकडण्याचा आज हा पहिला दिवस होता आणि आज आम्ही फक्त ट्रायलला आलो होतो. हे दोन रॉड कसे आहेत तर हे एकदम बेस्ट वाटले, हलकेसुद्धा आहेत आणि कुठेही ट्रॅव्हलिंग करून लांब जात असू गल टाकायला तर हे चांगले युजफुल आहेत. तर आज पहिलाच दिवस होता, त्यामुळे आम्हाला काय लागलं नाही, एकच मासा लागला. आणि ह्या गलावरची अजून रिव्ह्यू आपल्या चॅनलवरती येत राहतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.